प्रथम नमन दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथित विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांची केली स्मरण होई सबळ विद्येचे अधिकरण. तेची बंधू श्री चरणाचे श्री गुरुचे नमस्कार. आता आता उपाय वसंतू जो आज्ञेचा आहे तंतू अमरतची परमृत्यू कारुण्याचा.
एक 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 एक
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथित विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांची केली स्मरण होई सबळ विद्येचे अधिकरण. तेची बंधू श्री चरणाचे श्री गुरुचे नमस्कार. आता आता उपाय वसंतू जो आज्ञेचा आहे तंतू अमरतची परमृत्यू कारुण्याचा.
तुझी घेई सेवा सकळ गोवा तुझी घेई सेवा सकळ गोवा कोणी.
सर्व भूती पाहे एक वासुदेव पुसोनिया ठाव अहंतेचा. तोच संत साधू वळखावा निका येरते ऐका मायाबद्ध. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन सेवेसाठी निवडलेला अभंग श्री संत पांडुरंग परमात्म्याचे लढीवाळ भगवत भक्त श्री संत नामदेव महाराजांचा पाच चरणाचा असा अभंग चिंतन कथा ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न होत आहे. त्यामध्ये ही दशमीची सेवा समस्त गावकरी मंडळी, गावातील भजनी मंडळी, आजचे अन्नदाते रामेश्वर काशीनाथराव फसाटे यांचं अन्नदान आहे. या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित आहे, सर्व महाराज मंडळी आहे, वादक मंडळी आहे, गायक मंडळी आहे, अत्यंत सूक्ष्म अशा विचाराची सर्व श्रोते मंडळी या ठिकाणी आहे. हरिभक्तीपरायण परम आदरणीय ज्यांच्या अमृतमय वाणीतून आपण श्रीमद भागवत कथा श्रवण करतात असे परम आदरणीय परमपूज्य ब्रह्मनिष्ठ हरिभक्तीपरायण वेदशास्त्र संपन्न कर्मकांडातील पूर्ण ज्यांना जाणीव हे माहिती आहे असे वैभव महाराज जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचा खूप मोठा अभ्यास आहे, खूप मोठा. एका एका अक्षरावरती शब्दावरती महाराज खूप खूप असे चिंतन करतात. गाढे अभ्यासक आपल्याला श्रीमद भागवत कथेसाठी प्राप्त झालेले आणि मनाचा मोठेपणा करून रोज संकीर्तनाला उपस्थित राहतात.
हरिभक्तीपरायण आपल्याच गावातील ज्ञानेश्वरी उपासक गिरी महाराज उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण रामायणाचार्य आमचे गिरी महाराज उपस्थित आहेत. त्यांना साथीदार रामायणाचार्य आमचे वटाणे महाराज उपस्थित आहेत. सांगड असतील आणि येरी फुटली कोणी भाव येत नाही दुसरं का. हरिभक्तीपरायण रामेश्वर महाराज लहाने, हरिभक्तीपरायण राजभाऊ महाराज पाथरगावकर, ही सर्व कीर्तनकार मंडळी, हे सर्व कीर्तनकार मंडळी. पण याच्यात दोन गोष्टी आता, माझ्यावरती असलेलं नितांत प्रेम आणि निमंत्रण, दोन गोष्टी आता, म्हणून ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. कमाले गिरी महाराज, मृदंग वाजविण्यासाठी कीर्तन थांबवावं लागत.
भेटत नाही एक बी.
एक भेटत नाही, थांबू नाही बी. पुन्हा ते उशीर येऊन ते म्हणतो, काळी दोन लाख लावा, मला वाजिता येत नाही. कोणा इथे तुमच्या सर्वांच्या प्रेमास्तव हरिभक्तीपरायण उद्धव महाराज, हरिभक्तीपरायण 7 दिवस ज्यांना निमंत्रण केले, हरिभक्तीपरायण राम महाराज, आज उपस्थित असलेले हरिभक्तीपरायण संतोष महाराज, हरिभक्ती गोविंद महाराज, आज कोण राहिले काय वाजिण्यापैकी? हा.
झाले.
झाले का?
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहेब पकोदाजी ते?
हो.
ते आमच्या हातातून नाही गेले अजून. आणि वठाळकराच्या आणि आपल्या हातातून गेल्याशिवाय पकवा देत नाही. तितकं गेलं तर आम्हाला दोघायलाच लागत. कळत काहीच नाही, पण दमा निघत नाही. विठ्ठल! सर्व परिसरातील आलेली सर्व श्रोते मंडळी, गायक मंडळी, वादक मंडळी, सर्व निमंत्रित होते. गाव पारमार्थिक आहे, ज्ञानदान आहे, अन्नदान तर सतत आहे आणि भरपूर आहे. म्हणून कोणत्याच गोष्टीची या गावाला कमतरता नाही आणि उणीव नाही. वर्षाकाठी दोन सप्ताहात इतर कार्यक्रम तर वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. विठ्ठल.
श्री संत नामदेव महाराजांचा अभंग चिंतन सेवेसाठी घडला. या अभंगात श्री संत नामदेव महाराज ओळखायचं सांगतात. ओळखायचं कोण ओळखा, कोणाला ओळखा? तसं तर नाथ महाराजांना सांगितले, ज्यानं परमात्म्याची ओळख केली तोच संसारात धन्य.
ओळखीला हरी धन्य तो, मोक्ष त्याच्या घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याच्या घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याच्या घरी सिद्धी सहित. ओळखीला हरी धन्य तो, मोक्ष त्याच्या घरी सिद्धी सहित,
ओळखिला हरी, जिही हरी ओळखिला, मनी हृदये धरिला. जीवनामध्ये ओळख दोघाचीच करावी, देवाची करावी, संतांची करावी ओळख. संत ओळखिल्या जातात, देव ओळखला जातो. आपल्याला सर्वांना पाहुण्याची ओळख आहे, महाराजांची ओळख आहे, नातेवाईकाची ओळख आहे. अहो, पंढरपूरला जाऊन काही लोक म्हणते इथंच पांडुरंग आहे का? तिथं जाऊन ओळख नाही. महाराज म्हणतात, ओळख ज्यानं ठेवली परमात्म्याची, साधूची, संतांची, तो संसारात धन्य सांगितला, धन्य, त्याला मोक्षाची प्राप्ती. ओळखिला हरी. तसं इथे महाराजांचं प्रमाणे तोच संत साधू ओळखावा. कसा ओळखावा? शूर कळावा रणी, महात्मा कळावा मनी, गेले दिगंबर ईश्वरी भूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी आता कोणी ऐसे होणे नाही. संत साधू वळखावा निका. अशा साधूला वळखा, अशा संतांना वळखा. लक्षण, साधूचं लक्षण काय? जग ब्रह्मरूप जाण आणि तेच साधूचे लक्षण. जगाला जग म्हणून पाहायचं नाही, देव म्हणून पाहायचं, परमात्मा म्हणून पाहायचं, त्याला साधू म्हणतात. पुन्हा त्याची व्याख्या आहे, साधू सहा धू, ज्यानं सहाला धुतलंय, काम क्रोध लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली. ज्यानं सहाला धुतलंय, मन चित्त धू विषयावरी तू फुगडी फुग फुगडी फुगडी फुग फुगडी. मनाला धुतलं, चित्ताला धुतलं, बुद्धीला धुतलं आणि सगळ्या जगाला, सगळ्या माणसांना जो नेहमी सतत गुरगुर गुरगुर करतो असा अहंकाराचा महाराज म्हणतात समूळ नाश केला आणि ईश्वर सगळ्याला दिसला आणि दिसतो असा महात्मा ओळखा. त्याला म्हणतात सर्वाभूती पाहे, सर्व भूतामध्ये अवघी भूते साम्य झाली. सर्व भूतामध्ये, जगामध्ये सगळीकडे त्याला देव दिसतो. अवघा देवची झाला पायी अंधरोनिया अंतर्वाही, सगळीकडे त्याला देव दिसतो. आंधळ्याशी जन अवघेची आंधळे,
आपणाशी डोळे दृष्टी नाही.
आपणाशी डोळे रोग्या विषतुल्य लागे मिष्टान्न तोंडाशी कारण चवी नाही.
दृष्टी नाही. चवी नाही.
ज्यांना संपूर्ण ईश्वरामध्ये जगामध्ये परमात्मा दिसतो.
हे समस्त वासुदेव प्रतीती रथाचा वतला भाव तो भक्ता माझी राव ज्ञानी.
आयसी हा वा ज्ञानिया पुरुषा कृत्य कृत्य विसरलो देखा. ज्ञानी पुरुषाला किंवा नामधारक महात्म्याला दृष्ट दिसत नाही.
दृष्ट दिसत नाही. वाद सांगितलाय, वाद विचारसागरात वाद, चार वाद आहेत. दृष्टीवाद, सृष्टीवाद, सृष्टीवाद, दृष्टीवाद, दृष्टी सृष्टीवाद आणि सृष्टी दृष्टीवाद. तुम्ही जसं पाहाल तसं तुम्हाला दिसतंय. बरोबर आहे बाबा? तुम्ही जसं पाहाल तसं दिसतंय. मग तुमच्या ध्यानात यावा, हे रोडगे महाराज चांगले आहेत. पाहताना लांबूनच बघावं, हे महाराज चांगले. आणि हे महाराज चांगले कोणाला वाटते? जे चांगलं आहे त्याच रोडगे महाराज चांगले. याला दृष्टीवाद म्हणते, दृष्टीवाद. पाहताना तुम्ही ठरून आलेला असता. हा? येताना ठरून आलेला असता. आज काय नाही, थतर मतर कसं असतं माय नाही ध्यान. अरे, येताना तयारी अशी करायची असती, आज आपल्याला चांगलं ऐकायचं. येताना तयारी बरं, आज आपल्याला चांगलं ऐकायचं, तेव्हा चांगलं सांगण्यात येतं, चांगलं सांगण्यात येतं. तुम्हाला असं नाही वाटत आज आपल्या चांगलं खायचंय? येताना ठरलेलं असतं ना, आज मजा आहे काय तरी असतं, आज मजा आहे. कीर्तनाने सुद्धा पोटच भरलं पाहिजे आणि भुकेनं सुद्धा पोटच भरलं पाहिजे. ज्ञानी पुरुषाचं लक्षण सांगितलंय महाराज. म्हणतात त्याला कुठलंही कर्तव्य शिल्लक राहत नाही. काही कण ज्याला शिल्लक राहत नाही तो ज्ञानी ज्ञानी. आणि ज्ञानी पुरुषाला सगळे लोक चांगले दिसतात. दोन उदाहरणे. आणि धर्माला सांगितलं येत वाईट आणा.
एक एक वाईट दिसला नाही.
हा? वाईट नाही.
पूजा ध्यान जप त्यासी नाही, पूजा ध्यान जप त्यासी.
जे जे दृष्टी दिसे ते ते सर्व हरिरूपे हरिरूप. तुमच्या दृष्टीला जे काही दिसत, मग वस्तू असू, पदार्थ असू, काही असू, ते सर्व तुम्हाला हरिरूप दिसावा. ही ज्यांची दृष्टी आहे तो संत आहे, तो साधू आहे. म्हणून सर्वाभूती पाहे, सर्व भूतामध्ये काय ज्ञानेश्वरीत ओवी, विश्व सर्व भूतानां हृद्ये अर्जुन तिष्ठति, भ्रामयन् सर्व भूतानि यंत्रा. सगळीकडे तो परमात्मा आहे, सगळीकडे. म्हणून त्या अंशाने अंशाशी शरण जावा, कारण त्या अंशाचे एक आपण अंश असल्यामुळे. समुद्राचा काही तुकडा पडूनच गंगा तयार झाली, म्हणून त्या गंगेने पुन्हा तिच्या तुकड्याकडे जावा. तसा तो परमात्म्याचा एक तुकडा आहे, त्या तुकड्यानं वेगळं न राहता महाराज म्हणतात त्याशी समरस व्हावा. अवघ्या झाल्या उर्मी.
तुका म्हणे गंगा सागर संगमी.
मग गंगा गंगा राहत नाही, ओहोळ ओहोळ राहत नाही, नदी नदी राहत नाही.
सरिता ओहळ ओघा, गंगे मिळोनी झाल्या गंगा, गंगे मिळोनी झाल्या गंगा, गंगे मिळोनी झाल्या गंगा. सरिता ओहळ ओघा, गंगे मिळोनी झाल्या गंगा, गंगे मिळोनी झाल्या गंगा, गंगे मिळोनी झाल्या गंगा.
सरिता, ओहोळ, ओघा, हे सगळे मिळून.
गंगा आणि सगळ्या गंगा मिळून समुद्र. तसे तुम्ही आम्ही सगळे मिळून एक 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 होत. हे पाहताना प्रत्येकाला अनेक एक अनेक अनेक. पिंडे पिंडे मतिर्भिन्नाः. अरे माठ अनेक असले, गाडगे अनेक असले, शरीर अनेक असलं तरी त्या शरीरातला सूर्यप्रकाश.
सूर्यप्रकाश.
सूर्यप्रकाशा सहस्त्र रश्मी, सहस्त्र हजार हजार घटा असू द्या, हजार घटा असू द्या, पण पाणी असे एकची विरा. पाणी एक, मठातलं पाणी, घाटातलं पाणी, पाटातलं पाणी, नदीतलं पाणी, पाणी वेगवेगळं, पाणी वेगवेगळं. म्हणण्याची चाल वेगवेगळी, ढंग वेगळा वेगळा, कंठ वेगवेगळे, प्रमाण वेगवेगळं, पण अभंग तेच. अभंग नाही बदलतय, अभंग नाही. फार झालं तर मोठा असला तर मुली पिता येईल, कमी असला तर लांबिता येईल, पण अभंग तसं महाराज म्हणतात सगळं एकच आहे. त्याला अमृतानुभवमध्ये ज्ञानेश्वर महाराजांना खूप चांगला विषय मांडला. थोडक्यात सांगतो.
स्त्री पुरुष नाम भेदे, शिवपण एकलेनी नांदे, जग सगळे आगी जगी जोजी. प्रत्येक स्त्रीमध्ये पुरुषामध्ये भेद, शरीराने, अवयवाने, इंद्रियाने, बोलण्याने, कर्माने, चालण्याने, सगळ्या गोष्टीनं स्त्री पुरुष वेगवेगळे. पण तपासून पाहायला गेलं तर
तुका म्हणे कैची
वा वा, अगदी सुंदर. तुका म्हणे कैशी किव कोठे जीव निराळा, तो निराळा राहू शकत नाही. प्रत्येकाच्या शरीरामध्ये हृदयामध्ये एक परमात्मा, एक. म्हणून नाथ महाराजांनी शब्द वापरला, गातो एका ध्यातो एका, उत्तर बाहे पाहतो एका, एका, पुन्हा तीच तूच एका, मी अमुक आहे ऐशी. सर्वांच्या हृदयामध्ये एक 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 म्हणूनच जाता येत आणि येता येत. अनेक असल्या लवकर जाता येत नाही आणि येता येत नाही. एकट्या महाराजाला चहा लवकर करता येतो, पण 10-15 जण असले तर उशीरच होतो. लमठ इंद्रिय लमठ समागमा लवकर आवरणार. म्हणून स्त्रीमध्ये पुरुषामध्ये भेद, पण शिव पण एकलेनी नांदे, खाली त्याच्या ववी. जेवी नाम मात्र लुगडे लुगडे. संक्रांत जवळ आली, उद्धवराव तयारी लागा, आमच्या वाणी नाही जमायचं लई. हो ना? हा? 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 काय माय कसा मला सगळं कळतं, कळत नाही ते काय उगाच बोलतो का? पहा, घेत नाही मग का मला कळत बी नाही. हा.
काय बघायचं एक? पहिली ओवी झाली. जेवी नाम मात्र लुगडे, एरवी सुतची उघडे.